नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, The Learning Lab या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता चौथी परिसर अभ्यास 1 प्रकरण क्रमांक 4 पिण्याचे पाणी स्वाध्याय संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. अ जरा डोके चालवा. रवा आणि साबुदाणा मिसळले गेले आहेत, ते चाळून वेगळे करण्यासाठी कशी चाळण घ्याल? ज्यातून साबुदाणा खाली पडेल अशी चाळणी का ज्यातून रवा खाली पडेल अशी चाळणी? उत्तर, रव्याचे कण साबुदाण्यापेक्षा लहान आकाराने असतात. जर चाळणीचे छिद्र साबुदाण्याच्या आकारापेक्षा लहान व रव्याच्या कणापेक्षा मोठे असतील तर रवा चाळणीतून खाली पडेल, साबुदाणा मात्र वरच अडकून राहील. म्हणून अशी चाळणी घेऊन यातून साबुदाणा वरती राहील व रवा खाली जाईल. आ. खालील प्रश्नांची उत्तरे द्या. 1. लिंबाचे सरबत कोणत्या पदार्थाचे द्रावण आहे? उत्तर, लिंबाचे सरबत म्हणजेच लिंबाचा रस, साखर आणि मीठ या पदार्थांचे पाण्यात केलेले द्रावण होय. 2. पाणी स्वच्छ व पारदर्शक दिसत असले तरी ते पिण्यासाठी चांगले असेलच असे नाही. याचे कारण काय? पाणी स्वच्छ व पारदर्शक दिसत असले तरी त्यात अपायकारक सूक्ष्मजीव असू शकतात. असे पाणी पोटात गेल्यास आपल्याला आजार होऊ शकतात. हे पाणी निर्धोक नसते, म्हणून ते पाणी पिण्यासाठी चांगले असेलच असे नाही. पुढील प्रश्न पाहण्याअगोदर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक 3. सरबत करताना साखर लवकर विरघळण्यासाठी आपण काय करतो? सरबत करताना त्यात घातलेली साखर आपण चमच्याने ढवळतो, त्यामुळे साखर लवकर विरघळते. 4. तेल पाण्यात बुडते की पाण्यावर तरंगते? तेल पाण्यावर तरंगते. ई. तक्ता भरा. 1. पाठातील बुडणे तरंगणे प्रयोग करताना मिळालेली माहिती पुढील तक्त्यात भरा. विद्यार्थी मित्रांनो, मी येथे तुम्हाला तक्त्यातील माहिती पूर्णपणे व्यवस्थित भरून दिलेली आहे, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक करा. तसेच अशाच नवनवीन स्वाध्यायाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या The Learning Lab या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ई. रिकाम्या जागा भरा. 1. साखर, मिठासारखे पदार्थ पाण्यात टाकून ढवळल्यावर दिसेनासे होतात. 2. पाण्याचा एखादा पदार्थ विरघळल्याने बनलेल्या मिश्रणाला द्रावण म्हणतात. 3. जलसंजीवनी हे उपयुक्त द्रावणाचा एक उदाहरण आहे. 4. सर्वत्र सूक्ष्मजीव उपयोगी नसतात. काही सूक्ष्मजीव शरीरात शिरल्यास आजार होऊ शकतात. 5. तरंगणाऱ्या वस्तू पाण्यापेक्षा हलक्या असतात, तर बुडणाऱ्या वस्तू पाण्यापेक्षा जड असतात. 6. गढूळ पाणी स्वच्छ करण्यासाठी त्यात तुरटी फिरवतात. उ. चूक की बरोबर ते सांगा. 1. तुरटीची पूड पाण्यात विरघळत नाही. चूक. 2. पाण्यात सूक्ष्मजीव जगू शकत नाहीत. चूक. 3. गढूळ पाणी स्थिर राहिल्यास गाळ तळाशी जमतो. बरोबर. 4. खोडरबर पाण्यात तरंगते. चूक.
5. चहा गाळून त्यातील चोथा वेगळा करता येतो. बरोबर. अशा पद्धतीने मी येथे तुम्हाला चूक की बरोबर संपूर्ण उत्तरे लिहून दिलेली आहे. त्यामुळे व्हिडिओला एक लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उ. पाणी पारदर्शक होते म्हणजे काय होते? उत्तर, पाण्यात तरंगणारे मातीचे कण व इतर कचरा पाण्याच्या तळाशी बसतो तेव्हा पाणी पारदर्शक होते. ज्यावेळी गढूळ पाण्यात तुरटी फिरवली जाते त्यावेळी तुरटीचे कण पाण्यात पसरतात. या कणांना मातीचे बारीक कण चिकटतात व हे सर्व वजनाने जड असे मोठे कण पाण्याच्या तळाशी जमा होतात. असे पाणी पारदर्शक दिसते. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आपला स्वाध्याय इथेच संपला. धन्यवाद.